काय आज बाजारला जायचंय? आज बाजारला जायचं मग
अगं बाजारला जायचंय.
बर,
आपण सर्व लहान लहान मुली, आपल्यात कुणीतरी शहाणं सुरत पाहिजे का नको?
लहान लहान मुली आहे ना.
मग कोण?
ठकू मावशी.
मग बोलवून घे ना.
ए मी नाही बाई तुझ्या संग बोलत, तुझं माझं भांडण झालंय.
का ग? कशावर ना?
अगं तिच्या म्हशीने माझं कोंबडीचं पिल्लू मारलं.
काय म्हटली?
अगं माझ्या म्हशीने तुझं कोंबडीचं पिल्लू मारलं म्हणून,
तुझ्या म्हशीना
तिचं कोंबडीचं पिल्लू मारलं म्हणून.
म्हणून बोलत नाही का?
हा म्हणून बोलत नाही.
बर बर, तू हाक मारू नको, मी हाक मारून घेते.
मार मार.
अगं ये मावशी,
काय तुझ्या आईचा छेपिडा निघला हे असं वाजवतोय?
ए अगं तुझ्या दारात आम्ही इतका टाइम हाका मारते, तू काय करत होती घरात?
अहो का तुम्ही पोरी सरी उठताय, बाजारला पळताय, माझा थोडा तरी विचार करताय का ग?
का ग?
आ का ग? अगं घरात काय मला एक काम आहे का आता?
कशाचं काम आहे?
अगं घरात मला भरपूर काम असतात.
कशाचं?
अगं दोन चार गुरं आहेत मला, दोन चार पोरं आहेत मला, दोन चार नवरं बी आहेत मला. हा
सगळ्या बायांना एक एक आणि तुलाच का चार ग? अगं बाई तुलाच नवरा का चार?
अगं प्रत्येक शरीरात चार चार नवरे असतात.
नाही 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 नाही, आम्हाला एकच आहे.
काय म्हणणे आणि? अगं वेडी झाली का काय? मला सांग, कंपाळी कुंकू लावतो ती कोणाच्या नावचं?
नवऱ्याच्या.
एक नवरा झाला का नाही?
हो,
गळ्यामध्ये डोरलं घालतो ती कोणाच्या नावचं?
नवऱ्याच्या झाले.
दोन नवरे झाले का नाही? पायामध्ये जोडवी घालतो ती कोणाच्या नावची?
नवऱ्याच्या.
तीन नवरे झाली का नाही? आता तो म्हणशील चौथा नवरा कोणता?
बरोबर आहे की?
अगं चौथा नवरा तुला माहित नाही बे.
नाही नाही नाही,
अगं शनिवार रविवार खडा भरून काढणारा चौथा नवरा का ग?
कड्यावर नाही गेलाय का?
बरं जाऊ दे, कशा करता बोलवत होती मला?
अगं बाई बाजारला जायचंय.
बाजारला जायचंय. सगळ्या मुलींची तयारी झाली ना? सगळ्यांचे वाट भरून तयार आहेत ना? चल लवकर. हसू नको, अजून दाबून धर, दाबून धर. हो
काय करती?
झाली का तयारी?
झाली ना मावशी, माझा माल साधा सोपा सरळ आणि सुटसुटीत.
तो माल काय घेतला का? हा बघ, साधा घे सोपा घे, पण सुटसुटीत काय घेऊ नको.
का ग?
हातात धरला की निसाटतो लगेच.
तसलं नाही बाई, एकदम साधा माल घेणार.
मग तो काय घेतलाच?
श्रीखंड.
श्रीखंड का श्रीखंड बसला?
नाही नाही नाही, दुधापासून तयार झालेला ते श्रीखंड.
मग दुधापासून तयार झालेला श्रीखंड.
हो, एकदम साधी साडी, म्हणजे खालीवर साडी.
आणि नेसायला ग साधी साडी, खालीवर साडी, मदिरान मोकळच आहे का?
हा ए तसं नाही बाई, सहावारी साडी नेस.
मग मग सहावारी साडी आणि गळ्यामध्ये दागिना काय ग?
हो आहे की एक दाणी,
काय म्हणाली?
एक दानी.
हा ग तुझा एक दानी.
का ग?
अगं तुझ्या वयात असताना मी तीन दानी दागिना घालून फिरत होती.
अगं म्हातारे मटण खाऊन बिघडली का काय?
का ग?
तीन दाणी कुठे डाग आहे का?
तुला माहित नाही बे?
नाही नाही नाही.
तिला माहित असेल. तुला माहित आहे का ग? ए तुला ग, ए तुला, ए तुला, ए तुला ग, तुला माहित आहे का? आता घातला चिंती का नाही? मुलींनो, तीन दानी दागिना म्हणजे कोणता?
काय? कोणता?
इकडे गोलमणी असतो, इकडे बी असतो, आणि मध्ये लांबडा मणी असतो.
सोन्याचा. सोन्याचा. मोती लांबडा म्हणे असतो. लांबड्या म्हणावले ध्यान आहे का तुझं?
का ग?
त्याला तसं नाही म्हणायचं, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणायचं.
मग तीच की मोरलं, डोरलंच की.
मोरलं नाही डोरलं. हा हा निघाली बाजारला.
झाली का तयारी? चला दुसरा नंबर कुणाचा आहे?
काय ग?
झाली का तयारी?
झाली ना.
बाजारला येणार ना?
येणार.
बाजारसाठी माल काय घेतला ग?
ए मावशी, माल घेते ना.
आ काय घेतलं?
अगं माल घेते.
काय घेतलाय?
माटा माठ माटा माठ तीन माठ.
तीन माठ.
हो.
अगं पण काय काय घेतलंय, कुठल्या माठात काय आहे ती तरी सांग.
अगं खालच्या माठात शिरा.
खालच्या माठात कुणी बी येऊन मग
शिरा. ए अगं गव्हापासून तयार झालेला शिरा, गोड पदार्थ.
हा शिरा वय, नाहीतर ह्यो तयारच होता शिरा.
हा. ए
पाय पाय बाहेर काढून ठेव. माझ्यावर लक्ष ठेव, माझ्यावर लक्ष ठेव, नाही तर ये दोन गोटपी ये. लगा लगा मांडीच घातली ग तिनं, मांडीच घातली, आता मांडी घातली. गबस अजून दाबून धर, रात्र झाली तरी चाल. माझ्या बी लक्ष दे की तिच्याकडे काय बघतोय, लोकड्यात घालून आपटीन की जरा. खालच्या माठात काय घेतलं?
अगं शिरा.
खालच्या माठात शिरा घेतला आणि मधल्या माठात काय घेतलं?
हा. मधल्या माठात वडा.
वडावडी आहे काय?
ए अगं वडा वडा पाव, वडा पाव खातो का नाही?
मग वडा घेतला वय, बटाटा वडा घेतला वय.
बटाटे वडा. हा.
आणि पहिल्या माठात काय घेतलं?
वरच्या माठात नुसता चिवडा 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 चिवडा.
ए तू का हलतोय त्या?
ए ए का ग?
ए इथं हाणू नको, पोरं प्यायची जागा एवढीच आहे. एक नवऱ्यानं तोडून खाल्लं, आता पोरासाठी तरी राहू दे तेवढं. आणि नेसायला काय घेतलं ग?
नेसायला मला घेऊन चला.
काय घेतलं? कुठं उसात?
ए अगं साडीचं नाव आहे माझ्या.
मग साडीचं नाव आहे वय, मला घेऊन चला.
हो हो.
आणि गळ्यामध्ये दागिना ग, लॉकेट.
घातलंय ना लॉकेट. हा झाली ना.
झाली का तयारी? बर पोरी, हा
मावशी सगळ्यांना विचारलं तू काय घेतलं?
आता माझं कशाला काढते ग?
तुझं काय हात जळल्यात होय?
तसं ना बा, माझ्या मालाचं नाव म्हणते.
अगं बाई मेळ्याची शाणी सुरती गवळण तू.
नाही होय की, बरोबर आहे हो.
मेळा का सुना तर कुठ नाही जुना. पोरामध्ये पाहिजे म्हातारा, बरोबर आहे का?
आणि मुलींमध्ये म्हातारे होय की.
मग तू माल घेतला पाहिजे.
मी आज माल घेते.
काय का?
ह्या जगात चाललेला अत्याचार, मग नेसायला भ्रष्टाचार, दागिना बलात्कार.
अगं बाय आणि नेसतीस काय? आणि दागिना बलात्कार. बलात्काराशिवाय येणार नाही.
बरं जाऊ दे.
चला दिवस उगवून किती वर
अरे.